नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुम्हाला जगातील सगळ्यात सोपी, झटपट आणि हेल्दी अशी केकची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी इथे एका वाटीनं रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने एक कप दूध घेतलेला आहे आणि रवा अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला आहे. आणि बघू शकता, अर्ध्या तासाने मी रव्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी परत दूध घालून मस्त असं मिश्रण एकजीव केलेलं आहे. आणि आता यामध्ये मी खायचं मीठ, थोडासा खायचा कलर, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेतलेले आहे. परत मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जो मी तयार मोल्ड करून घेतला होता त्यामध्ये मी सगळं बॅटर घालून घेतलेलं आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि जेली टाकून घेतलेले आहे. आणि जो मी प्री हीटसाठी कढई ठेवली होती त्यामध्ये मी आता तो केकचं बॅटर ठेवलेलं आहे आणि वीस मिनटं बेक करून घेणार आहे मी केक. आणि वीस मिनटाने बघू शकता, टूथपिकच्या साहाय्याने पण मी बघितलेलं आहे, अजिबात चिकटत नाही आहे. आणि दहा मिनटं मी केक असा गार होण्यासाठी ठेवला होता आणि आता त्याच्या कडा मी चाकूच्या साहाय्याने सेपरेट करून घेणार आहे. मस्त असा खाण्यासाठी आपला स्पॉन्जी असा केक तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.